बरं झालं गड्या बाळू तो आला. एक काम करावं लागत आहे आपलं.
सॉरी सॉरी सॉरी, आज ना इतका मूड झालाय ना, आज बायको संग सासरवाडीला चाललोय.
या?
मस्त तिला फिरून आणतो, आमरस चपात्या खाऊन येतो. बरेच दिवस झाले सासरवाडीला गेलो नाही सरपंच.
एक काम करतो, सासरवाडीला जा, मस्तपैकी गाडी घेऊन जा, गाडीत पेट्रोल बी नको टाकू मग तर बास.
हा.
पण काय झालंय आपलं ते संत्र्याचे झाड आहेत ना, शंभरच झाड आहेत, लय नाही तर आता त्याला फळधारणा झाली चांगली, एक फवारा मार म्हणजे माशी लागणार नाही.
हा, आता तिकडे जायचं म्हणलं आता मला काय काम सांगत राव सरपंच.
बाळू तुझा विषय असा आहे, तू एकटा गेला या बघ, आता तू जाणार मस्तपैकी चार वाजेपर्यंत पोहोचशील, तिथून पुढं तुझा मेवना येईन, मग एक चिकन आणतो, कोंबडी आणतो, मटन आणतो, आणि मग शिजायला लागन, संध्याकाळी आठ वाजते, मग तू टांगटिंग चालू होईल, आणि मग टांगटिंग झाल्यावर तू रात्री तिथंच झोपत असतो, तुला काय पाहुणे गाडीवर इकडे येऊन देणार नाहीत.
मग आता ते होणारच.
आणि मग तू उद्या सकाळी उठणार असा राजासारखा, मग आंघोळ पांघोळ इकडे येऊस अकरा बारा तवर इकडं माग प्लॉटचे लागू दे वाट, सगळी माशी धावली ना रात्रीतून, एक फळ नाही नीट ठेवायची. एक काम कर, तू शंभर झाडाला लयतले दोन तास लागल, तू जा औषध घे मी दुकानातून आणि ते सगळे त्या संत्र्याच्या झाडाला मार, ठीक आहे? आणि मग जा.
ठीक आहे ठीक आहे, आता काय तुम्ही सांगायचं ना मी ऐकायचं.
हा.
ते प्रेमे नाही दिसत रे हल्ली.
काय सांगायचं गंठन भाऊ, जेव्हापासून त्याला त्या पोरीने धोका दिला ना, ह्यो जरा थोडा वेळाने बिचल्यावानीच करायला लागला. आता ह्यो. डोक्यावर त्याच्या परिणाम झाल्यासारखाच वागायला लागला.
हा होय.
हा, काय बोलतोय काय वागतो काय.
सरपंचाचा सालगडी आहे का गुलाम आहे तेच कळत नाही. कुठं माणूस बाहेर चाललं का त्यांनी काम सांगितलंच.
काय रे?
मंत्र पठण करीत गेला काय काय कळ. भाऊ भाऊ
काय रे
बसा. काय काय बडबड करत चालले, काय मंत्र बिंत्र पाठ करीत काय?
काय याचे मंत्रण काय याचे काय, एक तर कधी ना बायकोला घेऊन तिकडे सासरवाडीला जायचंय.
हा मग
मग
आणि सरपंचाने कामावर काम सांगितलं, मला हेच कळा ना मी सरपंचाचा गडी आहे का गुलाम आहे तेच कळा ना. काही काम असलं जायचं सासरवाडीला का सरपंचानी काम सांगितलंच, असं वाटतं सरपंचाचं काम सोडून जावा आणि कुठंतरी लांब फिरायला जावं, नाही तर कुठंतरी जाऊन फाशी घ्यावा.
फाशी काय घेतो
नाही नाही राव भाऊ, आता तुम्ही अजून तरुण तडफदार येत, एवढं लवकर लगेच तुम्ही असे विषय जीवन संपवायची गोष्टी नका करू राव.
अरे पण काही बायकोची इच्छा आहे का नाही आपल्या नवऱ्याने आपल्या संग आपल्या माहेराला यावा,
अहो सगळं खरं आहे, सगळं मान्य आहे, पण तुम्ही एवढं टोकाची भूमिका कशाला घ्यायची होय?
सरपंच मुद्दाम करतात का काय?
हा,
तेच कळा ना मला. काय मी जर म्हणलं ना सरपंच मला जायचंय बायको संग, नाही नाही आज हे काम कर, आज हे काम कर.
पण काय म्हण गंठन, मालक लोकांचा असंच असता, कामगार नुसतं असं बसला ना तरी तरी त्याला काय काम सांगावं काय नाही असं त्यांना असं सगळं चलबिचल होती.
हा.
नाही नाही, मी आता काय करतो, एक तर कर सरपंचाचं काम सोडून देतो, नाही तर कुठं तर लांब निघून जातो.
तसं नको करू बाळू भाऊ, ऐक बस इथं.
बस बाळू बसा तुम्ही.
मी काय म्हणतो, काय काम आहे ते आम्हाला सांग, आम्ही करतो.
हा
तू जा तिकडे सासूरवाडीला.
काय आहे ते सरपंचानी काय सांगितलंय मला, आपल्या त्या संत्र्यावर औषध मारायला सांगितलंय.
बर.
हा
हा तर माझ्याकडं पैसे नाही दिले त्यांनी, पण ते आपलं दुकान आहे का खताचं,
हम्म.
हा
तिथून औषध घ्यायचं आणि सरपंचाच्या संत्र्याला मारायचंय, एवढं काम आहे.
ठीक आहे, मारतो.
हा
आम्हाला शंभर दोनशे खर्च चालले, आम्ही मारतो. चल, शंभर टक्के मारतो
नक्की.
दिला तुम्हाला जायचंय तुमच्या तिकडं, मग आम्ही कशाला तुमची मदत म्हणून आम्ही आता करतोय.
आम्ही औषध मारतो. तुझं ते सासूरवाडीला
मग मी सरपंचाची गाडी घेऊन जाणार आहे, जाऊ का?
बिंदास जा.
जरा तुम्हाला शंभर रुपये खर्चाला देतो, पण तेवढं काम फत्ते करा.
हा
हा
येस येस येस, काय विषय नाही, तुम्ही बिंदास जा.
घे काढून.
घरच्यांना कसं आहे जरा थोडा वेळ देत जा बाळूभाऊ. हा आता हे काय तुमच्यासाठी करतो, आता शंभर दोनशे मध्ये कोण करणार आहे गंठन?
अरे शेवटी मित्रालाच मित्र काम येतो भाऊ. हा
जा लवकर जा.
जा जा
येऊ का मग?
हा मारतो.
तेवढं औषध नाही मारा बरं का then करून.
जाऊन दे बिचारे, तेवढाच घरच्यांसोबत वेळ आहे.
हा तू काय कर, त्या औषधाची जाऊ आपण ते औषध घेऊ, आई पाळी फवारा मग.
हम्म. बर हम्म. चालेल चला.
चल.
काय नुसते गोचिड झाले गोचिड झाले, म्हशीला गोचिड झाले का हिला गोचिड झाले ते कळा ना. म्हशीचे गोचिड मीन शिरपा बघून घेईन ना, नुसते गोचिड आणि गोचिड गोचिड.
ओ गडबड गणगण काय चेअरमन काय बडबड करत चालले?
काय मंत्र म्हणत चालले काय?
हा
अरे कसले मंत्र इथं मला झेडपी मध्ये बोलावलंय, सीओ साहेब माझी वाट पाहत बसलेत आणि आमची मंडळी नुसतं म्हशीला गोचिड झाले गोचिड झाले. आता शिरपा करीन ना, त्याला मी सांगितल्यावर ते मग चट फवारी बिवारी मारीन काही करीन त्या म्हशीला.
मग मग सांगा ना शिरपाला.
आ, शिरपाला सांगायचं मग आता तेच फोन करायचा होता शिरपाला, पण शिरपा गेलाय तेवढं कुठं बाहेर गेलाय तर फोन लागा नाही त्याचा.
आयला कोचीच झाली मग चेअरमनची. हा
हम्म मग
ऐका ना मग, आम्हाला ते पैसे आम्ही मारतो मशीनला, काय औषध मारायचे.
आलं मग भारी काम होईल राव, माझी लवकर सुटका होईल, मला जाता येईल नगरला.
हा
तुमचं काम हलकं होईन, तुमचं कामाचा भार कमी झाला म्हणजे तुम्ही पण फ्री घरचे.
हम्म. तेवढंच आम्हाला पाचशे पाचशे भेटतील.
ब एक काम करा, तुम्ही तिथं जायचं, त्या आपलं ते
फाटल.
जनावरांची औषधं मिळते ते मेडिकल आहे ना फाट्यावर, तिथं जा आणि त्याच्याकडून म्हणा चेअरमननी औषध सांगितलंय कोणतं
हा हा हा
बर हा
लागतं ते देईन, तेवढं म्हशीला ते फवारा नाही तर हाताने कशाने लावा व्यवस्थित, हा हातबीत स्वच्छ धुवा.
हम्म.
मग अं, तुम्हाला किती पैसे देऊ आता?
द्या आता ते.
काय तुम्हाला द्यायचे सोयीचे तुम्हाला काय द्यायचे ते?
हा मग हजारची अपेक्षा आहे, पण तुम्हाला काय द्यायचे ते.
आता हा हे पाचशे घ्या
हा
हा
आणि उरलेले द्या बरं का नंतर.
यात उरतील होय, उरले देऊ
हा पण ते औषधाला नका देऊ, हे औषध माझ्या नावावर दे.
देऊ देऊ,
औषध. हा तुमच्या नावावर घेतो.
हा तेवढं नक्की करता ना?
हा
बरं झालं बा तुम्ही भेटले मला, चालेल तेवढं करा, मग मी आता नगरला जातो.
हो.
जरा शांततेत जा, नुसते बडबड बडबड मंत्र म्हणत नका जाऊ. हा
बरं.
कामल्या ते शंभर हे पाचशे झाले सहाशे.
हा हा हम्म हा चला.
चला मग उली उली घेऊ. टिंगी मांगू टिंगी डांग.
अरे गांडे, अरे तू फवारा मारला का नाही?
हम्म. हा मग तास दीड तास गेला पण सगळा फवारा फुसुक फासुक फुसुक सगळा मारला.
सगळं मारला ना?
आणि तू तू मारलं का त्या म्हशीला गोचिलाचं औषध?
हो. एका बिका नाही भाऊ, सरसकट त्या गोठ्यातलं सगळ्या म्हशींना मारून टाकलं.
मग सगळ्या म्हशींना
आ- आपल्या म्हशीतलं भेदभाव नाही करायचा. वासरू आहे आणि मोठी गाय आहे आणि ही छोटी म्हैस आहे पिल्लू म्हैस आहे असं नाही. एकदा सरसकट मारला फवारा, काम झालं. काम भाई प्रामाणिकपणे करायचं.
काम काम.
काम आपण प्रामाणिकपणे करायचं.
मी काय म्हणतो आता ते सहाशे पैकी दीडशे वर गेले, ते संपून यायचे का?
हम्म. नको नको, लगेच नको. थोडा वेळ जाऊन दे, म्हणजे भूक लागन, पाच पन्नास खायला बी लागन.
ए पोरो, होय होय पोरो, आमचा बाळू बघितला का?
भेळ खाऊ बाळू.
हा
अहो जाऊ द्या ना राव त्याला त्याच्या सासूरवाडीला बायको बरोबर.
हा.
काय गुलाम आहे का काय तो तुमचा?
अहो त्याला पण त्याच्या बायका पोर आहे, त्याला घरी जरा टाइम बिम द्यायला पाहिजे का नाही?
ए त्याला पोरं नाही ना अजून.
बाकीच्या आजूबाजूचे पोरं बाळ आहे त्यांच्यासोबत खेळन का नाही?
हा
आईला हे सगळे डायलॉग तर त्याचे होते, तुम्हाला कसे माहित झाले?
अहो ते गेलाय सासूरवाडीला, आम्ही त्याला म्हणलं तुझा बिंदास, तुझं काम आम्ही करतो.
हा मग.
काय काम केलं तुम्ही?
ते तुमच्या याला फवारा मारला संत्र्याला.
कशाला?
हम्म.
संत्र्याला फवारा मारला?
हा आत्ता एक अर्धा तास बी नसन झाला.
कधी मारला? अरे त्या संत्र्यातून तर मी आलोय, सकाळपासून संत्र्याच्या बागातच होतो. तुम्ही कस काय नाही दिसले तिथं?
मला पण तुम्ही नाही दिसले.
अरे तू मारलाय कुठं नेमका फवारा?
ते मारुती मंदिराच माग नाही का तुमचे संत्र्याची बाग त्याला.
हम्म.
अरे गांठे, ती संत्र्याची नाही डाळिंबाची बाग आहे, आताच फळ धरलंय. आईला म्हणजे तुम्ही कोणता बी फवारा मारून अख्खी फुलगळती केली काय नो भाऊ. आईला म्हणजे किती लाखाचं नुकसान केलं माहिती आहे का तुम्हाला?
ए, कामल्या, कामल्या,
हा? येताना हा?
गेलो भाऊ सरपंच, भारी काम झालं.
अरे अरे, वाचलं.
अय, ए, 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 तुम्हाला शोधित होतो मी.
हं? हा.
कुठे हिंडत होता तुम्ही?
चेअरमन चेअरमन तुमच्या समोर.
काही नाही.
ते मला काय म्हणायचं, तुम्ही त्या म्हशीला कोणतं औषध मारलंय? अरे त्या म्हशीची सगळी केस गळती झाली, त्या काळ्या म्हशी पांढऱ्या दिसायला लागल्या आणि नुसत्या उड्या आणत्यात गोठ्यामध्ये. कोणतं औषध आणलं तुम्ही?
अहो एक पण म्हैस सोडली ना, सगळं मारलं राव.
अरे सगळ्या तुम्हाला सांगितलं होतं दोनच म्हशीला मारायचं, तुम्ही अख्ख्या गोठ्यात मारून टाकले. तो भाग वेगळा आहे, पण औषध कोणतं मारलंय? पांढऱ्या झाल्यात म्हशी सगळ्या.
तुझ्या लक्षात येत कामल्या, संत्र्याला मारायचं औषध मारलंय म्हशीला आणि म्हशीला मारायचं औषध मारलंय डाळिंबाला.
अरे म्हणजे तुम्ही आहे ना त्या अं, डाळिंबाचं औषध, संत्र्याचं औषध मारलं होय म्हशीला.
बहुतेक
त्याला तुम्हाला आता दगड सापडा.
चेअरमन.
नको
थांब, थांब, थांब. ए, गांठ्या, थांब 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 थांब.
नाही.